केलं चालू. जय श्रीराम. आपण आज स्वामी समर्थ साखर कारखाना अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यामध्ये आहे. या कारखान्यामध्ये एकच ऊसाचा ट्रॅक्टर यांच्याच एमटी काट्यावर इन आणि आउटचा जो काटा असतो या काट्यावर साधारणपणे दोन टनाचा फरक एका ट्रॅक्टरमध्ये निघालेला आहे. म्हणजे जर बघायला गेलं तर साधारणपणे दहा टक्के काटामार या ठिकाणी यांच्याच कारखान्यामध्ये पकडण्यात आलेले आहे. दोन्ही काटे एमटी आणि इनचा आणि आउटचा जो काटा असतो त्या काट्यावर हा सर्वात मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी पकडण्यात आलेला आहे. आता जर बघितलं गेलं तर एका ट्रॅक्टर मागे जर दोन टन मारत असेल तर या कारखान्याने जितकं लाख टन गाळप केलंय, किती लाख टन गाळप झालं आपलं? दोन लाख टन जर गाळप जर केलेला असेल तर या ठिकाणी साधारणपणे वीस हजार टन ऊस
वीस हजार टन वीस हजार टन
वीस हजार टनाचं या ठिकाणी शेतकऱ्याचं रक्त या ठिकाणी या कारखान्याने पिण्याचं काम केलेलं आहे.
शेतकऱ्याबरोबर कामगाराचं पेले, वाहतूकदाराचं पण पेले, तोडणीदाराचं पण पेले.
आणि या ठिकाणी जे तोडणीदार असतील, जे वाहतूकदार वाहन धारक असतील, या सर्वांचं रक्त पिण्याचं काम या स्वामी समर्थ साखर कारखान्याने केलेलं आहे. आज जो काही असेल तो रीतसर आम्ही या ठिकाणी या कारखान्यावर गुन्हा दाखल करणार आहोत. परंतु आमची मागणी या ठिकाणी अशी आहे की जो आतापर्यंत ऊस या कारखान्याला शेतकऱ्यांनी दिलाय त्यांचा फरक सर्व शेतकऱ्यांना गेला पाहिजे.
त्याचा फरक
त्यानंतर या ठिकाणी जे वाहतूकदार असतील, वाहनधारक असतील, त्या वाहनधारकाला मिळाला पाहिजे. या ठिकाणी ज्यांनी तोडणी केली त्या मजुरांना देखील, जे आपले लहान लहान लेकरं घेऊन शेतामध्ये पहाटच्या वेळेला ज्या ठिकाणी ऊस तोडायला जातात त्या गरीबाचं रक्त सुद्धा यांनी पिण्याचं काम केलं, त्यांना सुद्धा त्यांचा फरक देण्यात आला पाहिजे. आणि जोपर्यंत हा फरक देण्यात येत नाही, येणाऱ्या आठ दिवसामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन या सर्व शेतकऱ्याच्या वतीने आम्ही करणार आहोत. जर यांनी फरक दिला नाही तर हा कारखाना आम्ही कुलूप लावून बंद करणार आहोत. इथं एकही टिपरू गाळून देणार नाही आणि मोठ्या स्वरूपाचं आंदोलन करणार आहोत. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून या या कारखान्याचे दोन काटे आहेत, हा इनचा आहे आणि तो आउटचा आहे. याच्यावर या काट्यावर कारखाना माल खरेदी करतो. खरेदी करताना याच काट्याचं वजन, या ऊसाचं वजन पलीकडे किती भरलं, कुठे वाहन मालक?
सदोतीस पाचशे एकूण
आता सदोतीस पाचशे.
एकूण सदोतीस पाचशे आणि एकोणपस्तीस नाही नाही
आता हा काटा शेतकऱ्यासाठी खरेदीसाठी विकारला जातो आणि तो विक्रीसाठी वापरला जातो. म्हणजे कारखान्याची जी मळी असेल, साखर असेल, ती विक्री करताना त्या काट्यावर विकले जातं. म्हणजे विक्री करण्याचा जो काटा आहे तो अगदी दुरुस्त आहे. इकडे सदोतीस टन काटा बसला आणि पलीकडे एकोणचाळीस टन हाच हाच कारखाना, हाच ऊस हा आता सदोतीस टन जो दाखवतोय हा ट्रॅक्टर पलीकडे लावला होता काही वेळापूर्वी, तो एकोणचाळीस टन दाखवत होता आणि तोच काटा इकडे सदोतीस टन. म्हणजे हा कारखान्यावर किती मोठा भ्रष्टाचार आहे. प्रत्येक शेतकऱ्याने जागृत झालं पाहिजे. आपापल्या परिसरामध्ये आपण जो कष्टाने घामाने ऊस पिकवतो तो ऊस कारखान्यावर मोजून घेतला पाहिजे. जर एखादा कारखाना त्या ठिकाणी जर तुम्हाला काही अडचण आणत असेल तर त्या ठिकाणी आपण आमच्याशी संपर्क करा. आम्ही त्या कारखान्यावर येऊन त्या काटा क्लिअर आहे की नाही चेक करू, किंवा त्या ठिकाणी जर चेक करू देत नसेल, त्या ठिकाणी जर तुमच्या निदर्शनास आले असेल तर त्या ठिकाणी आम्हाला संपर्क करा. इथून पुढे एकाही साखर कारखान्याचा हा जो उग्रटपणा आहे तो आपण खपून घेणार नाही. शेतकऱ्याच्या बाजूने आपण त्या ठिकाणी उभं राहू आणि प्रत्येक शेतकऱ्याला ताकद देऊ. शेतकऱ्याचा काटामारी या ठिकाणी बंद करू. जय श्रीराम.